नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. आज मित्रांनो स्पेशल ब्लॉग आहे, कारण आज स्पेशल दिवस आहे. दिवस आहे, प्रत्येक दिवस 365 वर्षाचे दिवस हे स्पेशलच असतात, पण आजचा खास दिवस आहे, कारण आज जन्मदिवस आहे. 25 ऑगस्ट हा माझा जन्मदिवस आहे आणि धन्य त्या माझ्या आईला, सगळ्यांनाच ज्यांनी मला आशीर्वाद दिला, आईचा जन्म, आईवडिलांना जन्म दिला, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जो आशीर्वाद दिला आणि आजपर्यंत एवढा शिखरावर आहे, सो सगळ्यांच्यामुळे आई झोळाई देवीचा पण आशीर्वाद आहे. आज जर मी गावी असतो तो देवळात गेलो असतो, पण इथूनच मी नतमस्तक झालो. तर खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद, आभार. आजचा हा डेलीचा किंवा वाढदिवसाचा ब्लॉग आहे जो सुरू केलेला आहे आणि वाढदिवस हा प्रत्येकाचा स्पेशल असतो. खरं सांगायला गेलं तर माझ्या पहिल्या वाढदिवसाला असा वाढदिवस सेलिब्रेशन असा केलाच नव्हता, त्यावेळेस परिस्थितीच वेगळी होती. पण आजकाल 5-6 वर्ष झाले, थोडी परिस्थिती हळूहळू चेंज होते, तसं तसं खूप प्रोग्रेस होते. अतिशय आता प्रत्येकजण वाईट काळातून येतोय, तसा मी सुद्धा आलेलो आहे. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आयुष्यामध्ये बरीच असं सक्सेसफुल गाठलेलं आहे आणि आयुष्यामध्ये असे मित्रपरिवार माणसं जोडलेली आहेत, त्यांचा अनुभव घेता घेता पुढे आलेलो आहे. माझे मित्रसुद्धा माझ्याहून 5-6 वर्षांनी, 10 वर्षांनी असे मोठे आहेत, कारण त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि त्यांचा अनुभव घेता घेता आज इथवर आलेलो आहे आणि हा सगळा सक्सेसफुल आहे. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. संध्याकाळी झाले, संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करतोय. पप्पा इकडे डेकोरेशन करत आहेत बड्डेची. काय करता?
लाइटिंग करते.
कशाला? गणपती <laughs> बड्डेला डेकोरेशन बघा चालू आहे.
बर्थडे आहे ना तुझा.
देवपूजा वगैरे सगळे झालेले आहे. आई झोळाई आणि सध्या लाइटिंग चालू आहे. गेल्या वर्षी गणपतीला ही लाईट घेतलेली तेव्हाच आहे, असं आहे. आज काय आहे? भजन आहे.
भजन आहे.
सोसायटीवाल्यांनी खास
सोसायटीवाल्यांनी भजन ठेवलंय तुझ्या बर्थडे निमित्त.
खास बड्डे निमित्त आमच्या सोसायटीचे हौसी मंडळ आहेत ना, त्यांनी भजन ठेवलं नाही. आता थोड्या वेळात सोसायटीचे सगळी मंडळी येतील. पाऊस आलाय बाहेर, मम्मी आले कामावर ना. काय मम्मी, काय स्पेशल?
सकाळपासून मला पण नाही भेटली, डायरेक्ट आता भेटली. नाईट करून मॉर्निंग करून आले खास. आणि फेशियल काय बनवणार आहे? काय नाही, काय नको, उपवास आहे. <laughs> आता थोड्याच वेळात सोसायटीचे पण लोक येतील, त्यांना समजलं आहे ना माझा बड्डे 25 तारखेला असो. ते गेल्या शनिवारपासून तर हे आहेत, ते रेडी आहेत की बड्डेला भजन ठेवूया आणि तेव्हापासून आतुरलेले आहेत. तर दर शनिवारी आमच्या सोसायटीमध्ये भजन असतो. म्हणजे असा पट्टीतले गायक नाहीत किंवा पट्टीतले बुवा नाहीत किंवा पट्टीतले वाजवणारेच नाहीत, पण हाऊस म्हणून आम्ही भजन करतो दर शनिवारी, कधी सोमवारी सुद्धा, श्रावण महिना आहे तेव्हा. तर आता सगळेजण येतील थोड्याच वेळात, मजा असते. आणि ह्यावर्षी हा वर्ष माझा पहिला आहे सोसायटीमध्ये आणि सगळी माणसं ही मनासारखी भेटलेली आहेत आणि आपली हक्काची भेटलेली आहेत. सो आमच्या सोसायटीवाले आले आहेत भाई,
वाढदिवसाच्या लक्ष कोटी अनंत कोटी शुभेच्छा.
धन्यवाद. बुवा आलेत, बुवा, हो बुवा नमस्कार.
हो नमस्कार नमस्कार नमस्कार.
सगळे आलेत.
पप्पा गावाला आहे.
ओ तेजस शेठ, तेजस शेठ नमस्कार.
तेजस शेठ. हॅपी बर्थडे बोल.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भाऊ.
धन्यवाद धन्यवाद. माता भावकी गावकी जमलेली आहे गणपतीला.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. बुवानी खास आज भजनाचा आस्वाद ठेवलेला आहे. सगळे सोसायटीची Shivprabha society. Thank you thank you thank you. म्हणजे असा विचार पण करू शकतो काय कोणाच्या वाढदिवसाला भजन होऊ शकतो. आमच्या शेजारी वसुदेव दादा साई कांबळे खास गावावरून आलाय.
हॅपी बर्थडे भावा.
बड्डे होता ते कलर कराय गावा गेलेला, खास बड्डेसाठी आलाय. <laughs> गणपती तयारी कराय.
सकाळपासून ढोलक्याच लावता पब्लिक, अरे सगळा पब्लिक जाईल तोपर्यंत.
अहो ते उतरते लगेच. लगेच उतरते रे
नाही तो बोलायला चांगला ना, ओल्या ओल्या.
नाही आता भजन झालं ना. मित्र आलेत खास वाढदिवसाला. हा काय घेऊन आला? केक? केक घेऊन आले.
ठीक आहे.
नाही केक आहे.
त्यात पुरण बोलूयात.
अच्छा, नाही मला वाटलं मोदक आहेत.
मेणबत्ती बोलवा काय दिलं त्याला? मेणबत्ती आहे.
चला, कॉलेजचे मित्र मला जुईनगरला बोलवत होते, पण विषय असा झाला की इथं सोसायटीवाले जमणार होते, नाही तर जुईनगर मिस करतोय. आणि धन्यवाद आलात.
बिहारवरून आलाय.
पटना, पटना ना लखनौ, हा लखनौवरून आलाय.
अजून कुठे पाठवायचं याला?
दीपक लखनौवरून खास आलाय बड्डेला.
चर्चा काय?
बड्डेला खास लखनौवरून आलाय. चॅटिंग करतोय सध्या वहिनींची. सध्या काय बोलू नाही का, सॉरी, राग येईल. ती सगळी बाबा खास गावावरून आलेत. हा गावाला कुठे गेलेला?
गावी काल गेलो होतो.
श्रावण कडक आहे तुमचा एकदम. शिरक्या का तुमचा? भास्कर साहेब नमस्कार.
नाही तो झोपला तो.
चला या.
हे करून आला ना तो प्रभा रेसिडेन्सी आणि यूट्यूब चॅनलवरती गाजणारे आणि महाराष्ट्राचे दुसरे सिद्धार्थ जाधव म्हणून नावाजलेले आमचे निखिल कोकणी, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्ताने आम्हाला एक तारी सुस्वर भजनाची सुसंधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून आमच्या छोट्याशा कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
आमचा मध्यंतर आला, चहा आले, चहा आणि फरसाण. <laughs> आता वाटतंय गणपतीला आलोय. <laughs> गणपती.
नाही नको फरसाण.
<laughs> फरसाण 3 वाजता. गणपतीचे नारळ फोडून झाला की फरसाण भेटणार.
येऊ द्या फरसान बिरसान, असा डब्बा खाली करा सगळं बस.
<laughs>
नाथ हो दंग आय कीर्तनात हो दंग गाऊनी अभंग, कीर्तनात हो दंग गाऊनी अभंग, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग, पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग.
कीर्तनात होऊन दंग गाऊनी अभंग, कीर्तनात होऊन दंग गाऊनी अभंग, सखा पांडुरंग.
माझा सखा पांडुरंग.
आज बड्डेला कोण आलाय बघा.
आहे.
अविदा खास बड्डेला आलेला आहे.
आलो तर मोठा सरप्राईज भजन.
सरप्राईज डायरेक्ट.
भजन मध्ये मग दंगा झाला थोडा वेळ, आता केक कापायचा.
हा, कसा वाटला भजन?
भारी भारी.
इकडे बघा श्रेया आली आहे. श्रेया, आज कशी काय पनवेलला तू बड्डेला खास? कोकणी निखिल.
हे जीवन या आतमध्ये कांबळे साहेब चषक.
हा वाला ह्यांनी आणलाय, अविनाश दादाने आणलाय.
युट्यूबवाले आपल्या इथले.
शिवप्रभा.
नवीन नवरी कोण आहे?
युट्यूबवाले आपल्या इथले.
कोण आहे?
प्रेरणा.
हो, आता सांग कोण आहे?
कृपया मंडळी शांतता पाळा. आज श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यामध्ये आज यूट्यूब चॅनलवरती गाजणारे निखिल कोकणी साहेब यांचं वाढदिवसानिमित्ताने आपल्याला हरिभजनाची एक तारीख सुस्वर भजनाची सुसंधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून आज या ठिकाणी आपण जमलेलो आहेत की खरोखर आज वाढदिवस आहे, तर आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया की या महाराष्ट्रातच नव्हे तर या भारतासह या सर्व जगामध्ये आपल्या कोकणी साहेबांचं नाव गाजत राहो, तसेच आपल्या शिवप्रभा सोसायटीचं सुद्धा नाव उंच शिखरावर जावो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करून आपण त्यांच्या वाढदिवसाला सर्व जमलेलो आहोत. तरी सर्वांनी आनंदाने त्यांना शुभाशीर्वाद द्यावेत ही आपणास नम्र विनंती.
ये पाया पडतो. असे आशीर्वाद आहे की पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी
अरे
अरे बापरे!
झोप, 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 झोप डायरेक्ट.
बाबू आणि मी बसलोय कापायला.
चकुला माझा सोनूला सोनूला.
कॉपीराईट येईल. आता कोण करतोय?
हा.
ए थांब बाबू, अशी चुरी घेऊन राहा, आले मी.
या, या. नाही ते कापशील.
अरे इकडं कुठे
अरे ती काय हे करते का काय?
गोरी गोरी फुलासारखी
कोण फोटो काढतोय?
काय इथे तरी बघा.
गोरी गोरी पान.
प्रेरणा.
निखिल प्रेरणाला एक वहिनी आण.
प्रेरणा.
निखिल प्रेरणाला एक वहिनी आण. काली असू दे का गोरी असू दे, पण वहिनी आण.
पाया पड आता प्रेरणा तू.
हा?
पाया पड.
ए, बरं, रक्षाबंधन करते.
अरे
आता हळूहळू सगळ्यांच्या पड.
माझ्या बर्थडेला.
पाच जण लागते.
तिकडे बघ.
भारती गाण्याचं एकदा सगळ्यांनी
घे साई माझ्या पोरीचो घे फोटो.
पाच सवासणी
ऑनलाईन.
ए, पाच सवासणी दिसले तर सुवास घ्या.
अरे बाबूला पण लावा रे.
हात लावा.
अरे ये झोपू नको तू, अरे उभ्या उभ्या झोपतो.
आता पिशवी काढली डोक्यात.
त्याने पिशवी घातली बघा.
एक एक
जा पेरणा जा.
वन,
तो तिकडे का पेरला?
वन.
Happy birthday to you. Happy birthday dear Nikhil. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday
ए कोंबडा कधी कापूया?
आता मी आता तयार आहे.
<laughs> श्रावण आहे ना?
श्रावण आम्ही श्रावण.
हा ना? श्रावण ना बुवा. धन्यवाद.
बोला की.
धन्यवाद.
धन्यवाद.
बाय. धन्यवाद.
आभारी आहे.
आभारी आहे. <laughs> आजारी आहे. कलर काढून आलेला आहे खास गावात.
बाहेर उडूया लागेल.
धन्यवाद.
बाईची कडबं काय केलं, लादी पुसायला गेली.
धन्यवाद. धन्यवाद. आम्हाला नवीन ढोलकीपट्टू भेटलेले आहेत, ते फिक्स झालेले आहेत आणि आम्ही दोघं राखीव आहोत. <laughs> धन्यवाद बुवा. कोरस धन्यवाद बाबू.
नाही नाही. असं कर, असं कर, असं कर.
चेअर्स. तर म्हणजे एक वाढदिवस खूप मस्त झाला. म्हणजे असा वाढदिवस माझ्या आयुष्यातला एक वेगळाच झाला. म्हणजे दरवर्षी वेगवेगळाच होतो, पण हा सुद्धा खूप भारी आला. म्हणजे सोसायटीतली माणसं तर खूप प्रेमळ आहेत आणि मायाळू तर आहेत. आता तुम्ही बघत असाल दरवेळा, म्हणजे रोज असतं आमचा आणि दर शनिवारी भजन वगैरे असतो आणि जॉली माणसं सोसायटीतली आणि अशी हौशी माणसं कोकणातली बरीच आहेत. आणि खूप मस्त वाटलं. आविदा खास करून आलेला. पप्पांनी सुट्टी घेतलेली, आई नाईट होती, त्यानंतर मॉर्निंग वाजली आणि आली. सो गडबडीत ब्लॉग बनला, पण हा बड्डेचा ब्लॉग होता, भजन होता आणि भजनात कोणीही प्रोफेशनल सूर तालवाला नव्हता. इवन मी सुद्धा प्रोफेशनल काय वाजवत नाही किंवा पेटीवाले आम्ही कोणी प्रोफेशनल नाही. त्याचं तोडकं मोडकं कशा तरी आम्ही भजन गायलेलो आहे भक्तिमय. ते कसं वाटलं कमेंटमध्ये आवर्जून कळवा. बड्डे विश खूप येतात, कमेंट आणि रिप्लाय इंस्टाग्रामला फेसबुकला बरेच येतात. पर्सनली रिप्लाय करायला तेवढा म्हणजे काय बोलतो, भरपूर आवाजच्या सव्वा मेसेज आले.
जमलंच नाही.
हा प्रेम. आणि ह्या व्हिडिओमार्फत माफ करा, रिप्लाय द्यायला एवढे जमत नाही, तरीसुद्धा हा तुमचा सगळ्यांचा प्रेम आहे, समजून घ्या. तुमच्यामुळेच तर इथपर्यंत आहे आणि आशीर्वाद सगळ्यांचा आहे. यूट्यूबच्या चॅनलमार्फत अविदासारखी चांगली प्रेरणादायी मित्र भेटली आयुष्यामध्ये. मी व्हिडिओच्या स्टार्टलाच बोललो, आयुष्यामध्ये जगता जगता मित्र परिवार असावा, पण तो आपल्यापेक्षा अनुभवाने खूप मोठा असावा, कारण त्यांचा अनुभव हा कुठेतरी अंगी लागतो. आणि तशापैकी अविदा आहे, बरीच मित्र सतीश आहेत, बरीच मित्र आहेत तशी. सो ती भेटली आयुष्यामध्ये, खूप छान वाटलं. आईवडिलांचा आशीर्वाद आहे, त्यांचे संस्कार आहेत, आजी आजोबांचे संस्कार आहेत, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आता बोलायला गेलं तर खूप काही आहे, पण आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.